नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमचे अग्निवीर कसे दिसताय बघा. कडक मध्ये सकाळ संध्याकाळी दोन टाइम प्रॅक्टिस करताय आणि जोश के साथ. सावधान! कसं दिसतंय आणि सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस करताय. मित्रांनो, हे सर्व अग्निवीर चे पेपर पास झालेले आहेत आणि येत्या 11 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट मध्ये यांचे सर्वांचे संभाजीनगर ARO ground आहेत आणि हे सर्व ते सर्व फर्स्ट पर्ची मारतील अशी आपण तयारी यांच्याकडून करून घेत आहोत. आणि पाय दुखत असेल, हात दुखत असेल, पोट दुखत असेल, तरीही काही न पर्वा करता हे सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस करतात. आणि यांना यावर्षी संघर्ष फिजिकल अकॅडमी मधून एक त्यांच्या आई वडिलांसाठी एक वर्दी ही घेऊन जायची आहे आणि आई वडिलांचं स्वप्न त्यांना पूर्ण करायचं आहे. त्यासाठी ही सर्व तयारी त्यांनी चालू. होणार का फौजी? होणार का फौजी? विश्राम! चल. तर मित्रांनो, तुम्ही पण अशी तयारी करा आणि ह्या वर्षी तुम्हाला पण वर्दी मिळाली पाहिजे असे प्रयत्न करा, 100% मिळणार. जय हिंद.